शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्यासमोर झिंक बोरॉन आहे आणि आपण कोणत्या पिकाला कोण्या अवस्थेत सोडत आहे हे आपण पुढच्या काही म्हणजे 2 मिनिटांमध्ये तुम्हाला कमी वेळात जास्त माहिती देणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघत राहा. मी अनंत नळकांडे स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल विदर्भ शेतकरी यामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बोरॉन आणि झिंक केळी पिकासाठी सोडत आहे. आपण ड्रीपच्या सहाय्याने याला सोडत आहे. तुम्ही पाहू शकता की आपण 175 लिटर आता या टाकीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात आपण झिंक बोरॉन घेतलेला आहे. झिंक बोरॉन आपला 250 ml, sorry 250 gram आणि बोरॉन घेतला आपण 500 ग्रॅम. हे आपण प्रति हजारी झाडासाठी याचं प्रमाण सोडत आहे. तुम्ही पाहून घ्या. आता आपण असं काडीच्या सहाय्याने याला ढवळून घेतलं. पाणी एकजीव झाल्यानंतर आपण ड्रीपने याला सोडून देऊ. हे मागचं पाकिट जे दाखवलं आपण, झाडाच्या लहान अवस्थेत पण आपण याला 2 डोस त्याचे केलेले आहेत. म्हणजे झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम तुमच्या खोडाच्या वाढीसाठी. आणि आपला शेंडा जर असा वाकडा असेल तर आपल्याला नक्कीच त्याच्यातून संकेत भेटतात की आपल्या खोडाला, झाडाला याच्यामधून कॅल्शियम, बोरॉन कमी मिळत आहे, झिंक कमी मिळत आहे. त्यावेळेला आपण देऊ शकतो. आता ते तोळे भरणीचं झाड होतं, जे झाडं आपले काही उन्हाळ्यामध्ये बाद झाले होते. बाकी झाडाची आपली जवळजवळ आज 50% निसवण झालेली आहे. आणि निसवण व्हायच्या आधी पण आपण एक त्याला झिंक बोरॉन दिलेला आहे. तर झिंक बोरॉनचं महत्त्व काय? आता झिंक आणि बोरॉन, बोरॉन तर आपल्या पूर्ण ज्याची खोड, पान आणि फळाची वाढ करणार आहे. झिंकचं मित्रांनो महत्त्व आहे की याला रब्बरसारखं सॉफ्ट आपल्या झाडाला ठेवणार आहे. आपली डिलिव्हरी झाडाची चांगली होणार आहे. याच्यामधून जो आता हा गुळ निघतो हा चांगल्या पद्धतीने निघणार आहे, वाकडा तिकडा होणार नाही आणि त्याच्यामधले फळं पण वाकडे तिकडे होणार नाही. आता ज्यावेळेला जंदन होतो त्यावेळेला तुम्ही पाहून घ्या की फळं हे आपले सरळच असतात. पण ज्या वेळेला आता आपल्या फळाची वाढ होणं चालू होतं त्यानंतर जर आपले फळं वाकडे असतील तर आपण समजून चालायचं की आपल्याला मायक्रोन्युट्रियन्स काही कमी पडलेले आहेत. आपण त्यावेळेला चिल्ट्रेट देऊ शकतो, झिंक, बोरॉन, कॅल्शियम आपण देऊ शकतो. बरेच प्रोडक्ट आहेत. आता मी महाफीटचं पूर्वाचं चिलमेक कॉम्बी दिलेलं आहे, महाफीटचं मिक्सॉल डी दिलेलं आहे. तुम्ही फळं पाहून घ्या किती सॉफ्ट आहेत. आता या दोन याच्यामधला जर फरक पाहिला तर हा जुना गळा 10 दिवसाच्या आधी पडलेला आहे. आपण एवढं देऊनही आपल्याला समजून चालायचं की आपल्याला काहीतरी खाद्य कमी पडलेलं आहे. त्यासाठी याला आपल्याला आता थंडीचे दिवस आहेत तर होऊ शकते की आपला अनाज पण उचलत नसेल. त्यासाठी आता आपण याला सल्फर, मॅग्नेशियम हे पण देऊ. हे काय करतो की पडलेल्या अनाजाला उचलतो, थंडीमध्येही काम करतो. पाहून घ्या तुम्ही, आपला 27 आहे आपण सध्या आज रोजी घळ पडलेला आहे. आपण याचं माप काढलं तर 10 ते 11 फण्या आहेत. आपण याची एक फणी कमी करून याला 9च फण्या ठेवणार आहे. याचा आपल्या अजून कमर तोडायचे बाकी आहेत. याची पूर्ण एकदा पानाची छाटणी करून कमळ तोडून फक्त आपल्याला याला 9 फण्या ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होणार आहे की खूप तुमचा घड जर मोठा असला तर त्याची वाढ होणार नाही. आणि हा सर्वात मुख्य प्रकार की आपला हा घड गळून पडला आहे. म्हणजे आपलं कमळच घड पडण्याआधी हे कमळचं कमळच गळून पडलेलं आहे. याचं मुख्यतः.